तर नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या नव्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आपण एका खूपच खास आणि सर्व महाराष्ट्राच्या आणि आपल्या पूर्ण हिंदुस्थानाच्या आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिराचं दर्शन घेणार आहोत. त्यासाठी आपण भिवंडीमध्ये मराठे म्हणजे मराठे पाड्याला जाणार आहोत. तर इथे महाराजांचं मंदिर असणं हे खूपच म्हणजे अभिमानास्पद आहे. आणि चला तर मग या ऐतिहासिक प्रवासाला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण इथे लाप म्हणून गाव आहे. लाप गावच्या इथून आता पुढे आता बघितलं तर तीन किलोमीटरच्या अंतरावरती आता महाराजांचं मंदिर आहे. तर तिथे आपण आता जाणार आहोत. खरं म्हटलं तर आपण प्रवास जो सुका सकाळी सुरू केलेला होता दहा वाजण्याच्या सुमारास आणि तिथून आता आता वाजले जवळजवळ बारा, म्हणजे टाइमपास करत करत आता ॲक्च्युली आलेलो आहे. आणि इथून आता पुढे आता मी जातो आहे मंदिराच्या दिशेला. आता लाभच्या इथून आहे ना तो सरळ रस्ता बोलता तीन किलोमीटर अंतरावरती आहे. बघूया आपण तो प्रवास कसा असणार आहे. तर मित्रांनो, आता आपण मंदिराच्या अगदी जवळ पोचलो आहोत. हा रस्ता जो बघू शकता खूपच शांत, सुंदर आणि आजूबाजूला पूर्ण हिरवळ आहे आणि वातावरण खूपच आल्हाददायक आहे. तुम्हाला इथे आल्यावर एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा जाणवेल. आणि इथे आता तुम्ही बघितलं तर पोचलो जस्ट पाच मिनटं झाली आहेत. आणि आता इथे बघू शकता टू व्हीलर, फोर व्हीलर आणि स्कूल बस, म्हणजे आता शाळेचे पण पिकनिकचे पोरं आलेली होती, ते आता गेली जस्ट बस म्हणून. तर पार्किंगसाठी पण चांगली जागा आहे. तर तुम्ही हे बघा, आता आपण मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचलेलो आहोत आणि मंदिराची रचना खूप सुंदर आहे. आणि प्रवेशद्वाराच्या जवळच आता मग आतमध्ये गेलो, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि आपल्याला मराठा साम्राज्याचे म्हणजे पराक्रमाची आठवण करून देतो. तर आतमध्ये जाऊन आपण त्यांचं दर्शन घेऊया.
आता आपण या मंदिरात महाराजांचं दर्शन घेतलं आहे. दर्शन घेऊन आता आपण बाहेर प्रांगणात बघू शकता मंदिराच्या महाराष्ट्राचा पूर्ण इतिहास म्हणजे जो आहे तो चित्रित केलेला आहे. तुम्ही आता सुरुवात जर बघायची म्हटली तर सुरुवातीची जी चित्र आहे म्हणजे प्रतिलिपीमध्ये बोलू शकतो तो इसवी सन बारापासून ते इसवी सन सोळापर्यंत आपला संत संतांचा परिवार जो आहे तो ह्याच्यामध्ये दर्शवलेला आहे. तिथून पुढे आपण आलो तर बघू शकतात शहाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकतात राजमाता जिजा मा जिजाऊ महासाहेब. आणि त्याच्यानंतर आपले बघू शकतात महाराजांचा जो जन्म शिवनेरीला झालेला तो चित्रित केलेला आहे याच्यामध्ये. इथून पुढे आपण आलो तर बालसंगोपन कसं बोलतो, लहान मुलांना आपण संस्कार देतो तसं महासाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांना संगोपन संस्कार देताना ते दाखवलेलं आहे. इथून पुढे आपण आलो तर आहे ना हे राज्य व्हावं ही श्रीची इच्छा होती, ते तुम्ही बघू शकता चित्रित केलेलं आहे. इथून नंतर पुढे महाराज जसे आपण मोठे झाले तेव्हा त्यांना भवानी तलवार देताना भवानी म्हणजे आईचा दाखवलेलं आहे चित्रित. इथून पुढे आपण बघू शकतात संत तुकाराम महाराज, भक्ती आणि शक्तीचा संगम दिसू शकतो इथे आपण. तिथून नंतर पुढे बघू शकतात स्वराज्याचा पहिला किल्ला जो आहे तोरणा, तो दाखवलेला आहे याच्यामध्ये जिंकताना जिंकलेला. नंतर इथून आपण बघू शकतात शेतकऱ्यांबरोबर शा छत्रपती शिवाजी महाराजांचं कसं बॉन्डिंग होतं ते दाखवलेलं आहे.
म्हणजे सर्व जाती जमाती याच्या याच्यामध्ये सामील होते. इथून नंतर तुम्ही बघू शकता स्वराज्याचं उत्तम उदाहरण म्हणजे सोन्याचा फाळ म्हणजे नांगर आपण बघू शकतात त्यावेळी फिरवलेला होता. इथून नंतर पुढे आपण इतिहासामध्ये पुढे गेलो तर शिवाजी महाल म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा बॉडीगार्ड आणि अफजल खानाचा वध दाखवलेला आहे, चित्रित केलेला आहे. आणि इथून पुढे सेम तेच अफजल खानाचा वध करताना कोटाळा बाहेर काढताना दाखवलेला आहे. इथून आता पुढे आपण आलो तर तुम्ही बघू शकतात की स्वराज्याचं म्हणजे भारताचे पहिले फादर ऑफ नेव्ही म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र दाखवलेलं आहे. आणि इथे बघू शकतात जेव्हा पन्हाळगडाला वेढा दिलेला तेव्हा शिवा काशीदचा त्याग दाखवलेला आहे याच्यामध्ये. पुढे बाजीप्रभू पावनखिंड लढताना दाखवलेलं आहे. तिथून पुढे शाहिस्ता खानाची फजिती, त्यात त्याने यानं तीन बोटं जी गमावलेली तुम्ही बघू शकतात. नंतर मोरारजी देशपांडे त्यांचं युद्ध दाखवलेलं आहे मुघलांबरोबर. नंतर स्वराज्याचा तिसरा डोळा बहिर्जी नाईक, आग्र्याहून सुटका दाखवलेली आहे, खूप सुंदर आहे. नंतर प्रतापराव गुजर, वेडा तर मराठे वीर दौडले सात, आठवले आम्हाला ते, खूपच सुंदर इतिहास आहे आपल्या मराठ्यांचा. नंतर नरवीर नरवीर तानाजी मालुसरे, अरे रे गडाला पण सिंह गेला. हे तुला सुवर्ण तुला करताना जिजाबाई आणि महाराज. तिथून नंतर पुढे आपण बघू शकतात महाराजांचं अष्टप्रधान मंडळ. पहिली सुरुवात जर आपण बोलू शकतो भारताच्या राजकारणातलं पंतप्रधान, अर्थशास्त्र म्हणजे अर्थमंत्री, हे सगळं जे काही आहे ते इथूनच आपली सुरुवात झालेली होती. अष्टप्रधान मंडळापासून प्रेरणा घेऊन सुरू झालेलं आहे. नंतर हिरोजी इंदुलकर ज्यांनी दाखवले एक निस्वार्थ स्थापत्य अभियंता म्हणून बोलतात ना, किल्ला जो बांधलेला ते म्हणून आहे. नंतर सिद्धी हिलाल म्हणून आहे, एक बोलू शकतो छत्रपती शिवाजी महाराजांचा मुस्लिम मावळा इमानदार. पुढे बघू शकतात हंबीरराव मोहिते सरसेनापती. नंतर इथे तुम्ही बघू शकतात नेताजी पालकर दाखवले दाखवलेले आहेत.
आणि हे सरनोबत येसाजी कंक, एकच हत्तीला भारी पडलेला, एकच आपला मावळा. आणि मावळा तर लांबच आहे. मराठ्यांच्या साम्राज्यामध्ये म्हटलं हिंदवी सारबारा स्वराज्यातल्या साधारण बाई पण मी बोललो ना, ती पण आहे ना खूपच धाडसी आहेत. हिरकणी माता आपण बोलतोय, रायगडावरून आपण बोलतात ना, दरीतून कसं आहे ना खोल उतरून बाळासाठी गेलेली होतं, तर ते दाखवलेलं आहे याच्यात चित्रात. नंतर पन्हाळगडाला मोहीम कोंडाजी फर्जंद म्हणून दाखवलेले आहेत. पुढे इथे आलो तर आपण बघू शकतात शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा दाखवलेला आहे. सेम शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा. आणि शेवटला तुम्ही बघू शकतात धर्मवीर स्वराज्य रक्षक संभाजी महाराज. आणि इथून आता आपण शेवटला आलो आहोत. शेवटला तुम्ही बघू शकतात महाराणी महाराणी ताराबाई यांचं आहे. पण पूर्ण इतिहास बघितला म्हणजे महाराष्ट्राचा आपला इसवी सन बारा ते सोळाच्या दरम्यान जे संत परि संत परिवार आपला जो आहे तो दाखवलेला आहे त्याच्यामध्ये. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्ण प्रवास तो आहे तो याच्यामध्ये दाखवलेला आहे. पण त्याच्यासोबत आता आहे ना या मंदिरात आहे ना मी तुम्हाला बोलतो की महाराजांच्या म्हणजे त्यावेळचे जे हत्यारे आहेत ते पण याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात. आता हा जो आहे तो पूर्ण अमुक्त शस्त्र म्हणून बोलतात. त्याच्यामध्ये आता तुम्ही बघू शकतात की चिलानाम म्हणजे जी नावं वाचतोय मी पण, मराठा कट्यार आहे, त्याच्यानंतर अनुमुक्त शस्त्र म्हणून दुसरं विजयनगरीचे कट्यार आहे आणि विचवा आहे आणि छुपे शस्त्र म्हणून बघू शकता वाघनखं, ती पण इथं दिलेली आहे. पुढे जगदापुरी म्हणजे ही पण शस्त्र जबरदस्त आहेत. खैबर, जांबिया, पेशकब्ज, माहू. नंतर हे बघू शकतात अंकुश म्हणून आहे, हत्तीसाठी आपण बोलतो ना कुऱ्हाड, तशा पद्धतीचं गुर्ज, तंबर, जरनाळ ही हत्यारं दिसत आहेत. घातक आहेत. एक वार केला मला वाटतं समोरचा गनिम <laughs> गारेदच होऊन जाईल. पुढे नंतर बघू शकतात की तलवारी आहेत. याच्यामध्ये आता जसं की मुघल तलवार, राजपूत तलवार, मराठा तलवार दाखवलेली आहेत आपल्याला. ही तलवार आहे बघू शकता, ही शस्त्र भांडार आपण इथे बघू शकतात या मंदिरात.
हे आपण दुसरं शस्त्र भंडार म्हणून बघू शकतात मराठ्यांचं. आणि त्यामध्ये आता सुरुवातीला मी तुम्हाला दाखवतोय की तलवार म्हणून जमदाड तलवार आहे, तेगा तलवार, आणि त्याच्यानंतर कुकरी, पुढे नंतर धनुष्यबाण, कती तलवार, त्याच्यानंतर सुरुवातीचा जो आहे मराठा धोप तलवार, पट्टा, दांडपट्टा पण बोलतो तो, सेकंड पुढे आपण खंडा तलवार, ढाल, नंतर हे तुम्ही बघू शकाल चिलखत त्यावेळेचे. या आरशाच्या रिफ्लेक्शनमुळे जर असं दिसत असेल तर. आणि या बाजूला तुम्ही बघू शकतात कुऱ्हाड, परशु बोलू शकतात, म्हणजे परशु म्हणजे परशुरामाचा हतियार म्हणून त्याच्यावरती नाव म्हणून ते परशु बोलतात त्याला. पुढे नंतर तुम्ही बघू शकता भाला, आणि भालानंतर पुढे विटा पण दिसते, ज्याच्या टोकाला टोकदार अनुकार असतं आणि शेवटला शेंडा असतो तो, त्याला विटा बोलतात. खूप सुंदर. तर मित्रांनो, महाराजांच्या दर्शनानंतर आता आपण मंदिराच्या आवारात आलो आहोत आणि खूप शांतता इथे, आणि इथे बसून काही वेळ ध्यान पण करू शकतात. लहान मुलांसाठी इथं खेळण्यासाठी पण, मोठ्या लोकांसाठी गप्पा बसणं म्हणजे गप्पा मारण्यासाठी पण बोलू शकतो. शांत वेळ घालवण्यासाठी हे खूप सुंदर जागा आहे. आणि आपण या मंदिरात आता आपण बघितलं ना तर आता सर्वात महत्त्वाचं की महाराष्ट्राचा जो पूर्ण इतिहास आहे, म्हणजे म्हणतो संत परिवार, नंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मापासून ते त्यांचं स्वराज्याचं स्थापनेपर्यंत, इवन संभाजी महाराजांचं पण इथपर्यंत इतिहास तुम्हाला ते या मंदिरात दाखवलेला आहे. म्हणजे जबरदस्त तुम्हाला आहे ना इतिहास या पूर्ण एका लोकेशनवरती तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि मी हा अनुभव आहे ना, मी म्हणतो तुम्ही या ब्लॉगमध्ये तर बघितच आहात, पण मी बोलतो तुम्हाला स्वतःहून की तुम्ही एकदा इथे येऊन व्हिजिट करा, स्वतः एकदा येऊन भेट द्या, तुम्हाला खरंच खूप बरं वाटेल. ठीक आहे, तर आपण अजून आस्वाद घेऊया, बघूया. शांतता आहे आणि खरं म्हणजे ना ऊन पण नाही, त्यामुळे पण एक बरं वाटतंय म्हटलं तर. ठीक आहे मित्रांनो, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि मला खात्री आहे की इथं आल्यावर तुम्हाला एक वेगळाच अनुभव मिळेल. जर तुम्ही कल्याण, डोंबिवली, भिवंडी इथं राहत असाल तर तुम्ही इथे येऊन एकदा व्हिजिट करा आणि नक्की भेट दिल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की कसा तुम्हाला आपला मंदिर वाटतं ते. तर जय शिवराय, जय भवानी.